नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बंदिस्त शेळी पालनामध्ये बघा सर्वात जास्त चाऱ्यावर काम करावं लागतं, कारण जर योग्य प्रकारचा चारा नाही दिला तर तुमच्या शेळ्या एकतर चांगली त्यांची तब्येत पण होणार नाही, त्यांना दूध येणार नाही आणि दूध जर नाही आलं तर पिल्लांची तब्येत होत नाही आणि तब्येत नाही झाली तर पिल्लांना योग्य भाव मिळत नाही आणि भाव नाही जर मिळाला मित्रांनो तर 100% तुमचं शेळीपालन तोट्यात जाणार आहे. तर बघा मित्रांनो, समोर आपल्या एक कद्दू येतं, याला हिंदीमध्ये लौकी म्हणतात आणि इंग्लिशमध्ये कॅलबस म्हणतात. तर मित्रांनो, हे आपल्या शेतातले वेस्टेज येतं. आपण शेतामध्ये कद्दू लावलेले येतं, आपण शेळीपालनासोबतच भाजीपाला करतो. तर हे वेस्टेज आहेत मित्रांनो, मोठे इथं मार्केटमध्ये काही विकत नाहीत. तर मित्रांनो, याचं काय करायचं आपण, हे अशी बघा बारीक बारीक कापून घ्यायची. हे बघा, या प्रकारे मित्रांनो कापून घ्यायचं. हे बघा, बघा मित्रांनो, या प्रकारे कापून घ्यायचं आणि शेळ्याला टाकायचं. मित्रांनो, कद्दू बघा डॉक्टर पण सांगतात आपल्या हृदयासाठी एक नंबर असतं, म्हणजे आपल्याला चांगलं असलं तर आपल्या शेळ्याला पण चांगलंच असणार आहे आणि शेळ्या खूप आवडीने खातात. या तर तुम्हाला दाखवतो शेळ्याला किती आवडीने खातात. मित्रांनो बघा, शेतातलं जे वेस्टेज आहे ते आपण शेळ्याला टाकू शकतो. बघा, फक्त चांगलं असलं पाहिजे. याच्यात हे फक्त मोठे झाले आहेत, ओव्हर साईज, याला बाजारामध्ये मार्केटमध्ये कोणी घेत नाही. हे काय किडलेलं नाहीत काय नाही, त्यामुळे आपण यांना शेळ्याला टाकू शकतो. एकतर आपल्या यामुळे वैरणीची बचत पण व्हायली आणि परत शेळ्यांचे पोट पण भरायले आणि परत त्यांच्या हृदयासाठी वगैरे चांगलंच असते मित्रांनो. कद्दू बघा, लिव्हर टॉनिकपेक्षा नॅचरल चांगले. चला दाखवतो तुम्हाला शेळ्या किती आवडीने खातात. हे बघा, आपण इथं बारीक केलेलं आहे. चला बघा, बघा मित्रांनो, शेळ्या किती आवडीने खातात. कद्दू आपल्या शेतातलं वेस्टेज आहे. बघा, बघा मित्रांनो, दाखव ना. बघा मित्रांनो, या प्रकारे बंदिस्त शेळीपालनामध्ये तुम्ही चाऱ्यावर काम करू शकता. जर थोडीफार शेती असली तर त्याच्यासोबत तुम्ही भाजीपाला वगैरे करू शकता. एक तर आपल्या शेळीपालनाला जोडधंदा पण होतो आहे, परत जे शेतामध्ये वेस्टेज निघतं आहे ते आपल्या शेळ्यांना चारा पण होतं आहे. एक तर चाऱ्याची पण बचत होती, आपणाला थोडाफार पैसा पण मिळतो. आपण कद्दू लावलेले आहेत मित्रांनो, परत वांगी पण लावलेले आहेत, टमाटे लावलेले, परत इकडे भेंडी लावलेली. यावर पण मी एक दिवशी व्हिडिओ करणार आहे मित्रांनो, शेळीपालनाला जोडधंदा म्हणून आपण भाजीपाला नक्की करू शकतो मित्रांनो. हे बघा, ही आपली इकडे भेंडी आहे, हे इकडे टमाटे आहे आणि पलीकडे वांग आहे. तर यावर पण मी एक व्हिडिओ करणार आहे मित्रांनो. पण बघा आता कद्दू शेळ्या खातायत, तर तुम्ही असं नियोजन करा मित्रांनो, कारण बंदिस्त शेळीपालनामध्ये चाऱ्यावर नियोजन करणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला परत एकदा दाखवतो कद्दू टाकलेली. हे बघा, आवडीने खातात मित्रांनो शेळ्या, काहीच विषय नाही.
हे बघा, असे बारीक करून टाकायचं. एकतर चाऱ्याची पण बचत होते आणि आपलं जे शेतातलं असतं वेस्टेज ते खराब पण होत नाही, वाटोळ पण जात नाही. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.